खासदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 1 लाख रुपये व द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 71,000 रुपये. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 51,000 रुपये. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आहे 71,000 रुपये व पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 21,000 रुपये. सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 15,000 रुपये. सातव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 11,000 रुपये आणि आठव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 10,000 रुपये. पुढचे दोन क्रमांक दोन ढाली मिळणार आहेत. या भव्य बैलगाडा शर्यतीचे ठिकाण करंजीपूर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. खासदार केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आता झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरने एक नंबर पेडगाव हिंदकेसरी आदात मैदानामध्ये बकासूरने सुद्धा दुसऱ्या दिवशी एक नंबर केला.
व केला.
खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका व बिंजोडचा बादशाह मथुर 1001 सुद्धा येणार आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राची A1 जोडी मथुर 1001 आणि बकासूर खासदार केसरी मैदानामध्ये एकत्र पळणार आहेत. मथुर आणि बकासूर हे कोणत्या गटात पळणार आहेत आणि कोणत्या तासावर पळणार आहेत हे तुम्ही CTC YouTube चॅनलवर तसेच बघू शकता. मथुर आणि बकासूर उद्या मैदानामध्ये दाखल झाल्यावर तुम्हाला दाखवूच. तसेच या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.